नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
टाकवडे येथील विजय कृषी केंद्रास Girls High School Junior College of Commerce Ichalkaranji यांचे क्षेत्रभेट. विद्यार्थ्यांना पुस्तकी शिक्षणाबरोबरच व्यावसायिक गोष्टींची माहिती व्हावी या हेतूनं 25 जुलै 2025 रोजी टाकवडे येथील विजय कृषी केंद्रास भेट देण्यात आली. यामध्ये सुरुवातीला सेवकांनी केंद्राद्वारे विक्री केली जाणारी विविध आधुनिक शेती अवजारे, यंत्रांची माहिती विद्यार्थिनींना दिली. विजय केंद्राचे मालक श्री विजय देसाई यांनी शेतातील विविध पिकांच्या बियाणांची, रासायनिक खतं व कीटनाशक यांचा वापर व त्यांची उपयुक्तता याची अत्यंत शास्त्रीय पद्धतीने माहिती दिली. कोल्हापूर जिल्ह्यात कोणकोणत्या प्रकारची पिकं घेतली जातात, तर त्यांना कशा पद्धतीनं खतांची, बियाणांची व कीटकनाशके यांची आवश्यकता आहे व त्यानुसार केंद्रामार्फत या सर्व बाबींचा पुरवठा कसा केला जातो, कोल्हापूर जिल्ह्याला शेती विकासात कसा हातभार लावला जातो याची माहिती दिली. या क्षेत्रभेटीमध्ये ज्युनियर कॉलेजमधील 30 विद्यार्थिनी व शिक्षक सहभागी झाले होते. या क्षेत्रभेटीमध्ये मार्गदर्शन ज्युनियर कॉलेजचे शिक्षक श्री हिटनळी sir, Shri Kundle sir, Shri Chavan sir, सौ धोत्रे मॅडम यांचं लाभलं. या क्षेत्रभेटीसाठी विशेष सहकार्य श्री ए व्ही चव्हाण, RB Shirdhon, RB विद्यालय शिरढोण यांचं मार्गदर्शन, यांचं सहकार्य लाभलं. या क्षेत्रभेटीसाठी प्रेरणा मुख्याध्यापिका सौ एस. ए. पाटील यांची मिळाली.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.